अड्याळवरून भंडाऱ्याला येत असता गिरोला गावानजीक मोटरसायकलचा ताबा सुटल्याने झालेल्या अपघातात दोघे जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील गिरोला गावानजीक दिनांक 12 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजून 10 मिनिटांच्या दरम्यान स्वप्नील श्यामकुवर वय 29 वर्षे आणि सागर वैद्य वय 25 वर्षे, दोन्ही राहणार लाखनी, हे आपल्या स्वतःच्या मोटरसायकल क्रमांक MH 36 Q 0210 ने अड्याळवरून भंडाराला येत असता गिरोला गावानजीक त्यांच्या मोटरसायकलचा ताबा सुटल्याने मोटरसायकल स्लिप होऊन रस्त्यावर आदळली. त्यात स्वप्नील यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आणि सागर हा सुद्धा जखमी झाला. अपघात झाल्याची माहिती कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार गायधने यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान, नाणीजधाम, रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य 24 तास सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल होताच कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार धावडे, पोलीस हवालदार गायधने आणि रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.